Bandra Reclamation परिसराचा पुनर्विकास रखडण्याची शक्यता आहे. MSRDCने मागवलेल्या निविदांमध्ये अनेक अटी घातलेल्या आहेत. या अटींमुळे पुनर्विकास रखडला जाण्याची शक्यता आहे. जवळपास 24 एकर परिसराचा विकास करण्याचा MSRDCचा विचार आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी.
डाव्या बाजूला जो परिसर आहे तो खरं तर बांद्र्यातील रिक्लेमेशनचा परिसर, ज्याला आपण Bandra Reclamation म्हणून ओळखतो. हा परिसर जवळपास 24 एकरचा आहे आणि या 24 एकरच्या परिसरावर पुनर्विकासाचा जो प्रकल्प आहे तो पुनर्विकासाचा प्रकल्प आणला जाणार आहे. MSRDC म्हणजेच महाराष्ट्र स्टेट रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या मार्फत हा जो प्रकल्प आहे तो आणला जाणार आहे. त्यासाठी निविदा सुद्धा मागवलेल्या आहेत आणि त्यासाठी दोन नावं प्रामुख्याने समोर येत आहेत आणि ती जी दोन नावं आहेत ती आहेत अदानी रिअल्टी आणि L&T realty. या व्यतिरिक्त तिसरं जे नाव समोर आलेलं आहे, ज्यांनी निविदा पाठवलेली आहे ती म्हणजे मेफेअर हाऊसिंग. मात्र ज्या अटी आहेत, ज्या अटी MSRDC कडून घालण्यात आलेल्या आहेत, त्या अटींसंदर्भात बोलायचं झालं तर त्या अटी या मुंबईतील मोठमोठे बिल्डर्स, मोठमोठ्या कंपनी सुद्धा पूर्ण करू शकणार नाहीत, अशा प्रकारचा एक जो आवाज आहे तो दबक्या आवाजात येतोय. आणि त्याचं कारण असं की त्या अटी नेमक्या काय आहेत, तर जी कोणतीही कंपनी निविदा पाठवत आहे ती कंपनी जॉईंट व्हेंचरमध्ये किंवा कोलॅबरेशनमध्ये निविदा पाठवू शकत नाही. त्यासाठी सिंगल हँडेडली काम करावं लागेल आणि सिंगल हँडेडली काम करत असताना त्या कंपनीचं जे उत्पन्न आहे ते 31 मार्च 2023 पर्यंत 15,000 कोटी किंवा त्यापेक्षा जास्तचं असलं पाहिजे, अशा प्रकारची जी अट आहे ती अट घालण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईतील मोठमोठे बिल्डर्स ही अट पूर्ण करू शकणार नाही. दुसरीकडे पाहायचं झालं तर अदानी यांनी ही निविदा पाठवलेली असल्यामुळे आता राजकारण सुद्धा सुरू होईल, कारण उद्धव ठाकरे यांनी या आधीच बोलताना असं म्हटलं होतं, ज्यावेळी त्यांनी धारावीसाठी मोर्चा काढला होता, धारावी बचाव आंदोलन होतं, त्यावेळी बोलताना त्यांनी असं म्हटलं होतं की आता बांद्रा रिक्लेमेशनचा प्रोजेक्ट सुद्धा अदानींकडेच जाईल. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये ही निविदा कोणाला दिली जाते, हा पुनर्विकास कोणत्या कंपनीच्या मार्फत होतो हे जाहीर केलं जाईल आणि त्यावेळी मग उद्धव ठाकरे यांनी केलेले आरोप खरे ठरतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन नितीन जाधव सह मी विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.